तू इथं राहणार आहे, मावशीकडे राहणार आहे.
इथे जाणार आहे. हा.
Bye bye.
Bye.
भार्गवला जाते घेऊन ना तू मावशीकडे राह, भार्गवला घेऊन जातो. भार्गव तुला यायचं ना? यायचं ना भार्गव?
हा.
आता आम्ही निघालोय, सपनाला करमायचं नाही आता. तर आता आम्ही आलोय पाटणा देवीला. पाटणा देवीला आलोय म्हणलं.
ते वीराने माकड नाही बघितलं का ग?
ते काय पिल्ल माग
तू पाहिलं वीरा?
वीरू बघ ना, वीरू तिथं बघ काय, बघ बघ बघ, बघितलं का?
जेव्हा कशी उड्या मारते पाहिजे पिल्ल बारीक बारीक.
बघितलं काय?
मा म्हणते का?
मा मा टक टक तिकडं पिल्ल बघ बघ.
तिकडे फिरव ना.
हैया काय वीरू, हैया.
अय्या.
हा तर आम्ही आता इथं गाडी लावली आहे आणि इथं आता जातोय दर्शनाला.
कशी आहे ग वीरा?
अय्या आता इथून असं जायचं. येऊ दे त्यांना.
दिसलंच होतं इकडे पन्नास तरी लागणार.
हा हा ना मग जाऊ दे. तू बाटली घेऊन चालली आहे पाणी प्यायला? हा चला चला.
देवी ठेवा ना मावशी, पेढे घ्या ना देवीच्या पायाला.
म्हणले काही लांब नाही एवढं बरं का, आम्हाला येऊ द्या. अगं तिथं विचारलं ना, ते म्हणले काही लांब नाही एवढं. हा
वीराला यायचं होतं ना. घ्या हो, वीराला घ्या ना.
घ्या वीराला वाटलंच तर पुढे. या अशा पायऱ्या आहे, इथून असं उतरायचं आता. ओ मला येऊ द्या माई, मला येऊ द्या. <laughs> मला दुसरं काही नाही वाटत ग ते. यांचंच. किती आहे गो, है ना? ते तिकडं पण किती आहे बाई. हम्म त्यांना वाटतं खायलाच देते काय बाई. आपल्याला काय माहिती, त्यांना काहीतरी खायला आणलंच असतं.
बाई द्या ना खाऊ.
जाताना देऊ तिथं टाकून ते,
जाताना टाकलं. तिला येड्याने टाकलं नाही खायला.
हम्म त्यांना आता दिली ती पर माग लागायला डायरेक्ट द्यायचीच नाही.
आपल्या गाडीत मस्त केळं आहे.
लक्ष पण ठेवी द्या. सगळं जंगल आहे नाही का हो? हे काय इथं आहे?
हा.
हा कसं म्हणले लांब चालावं लागतं, मी घाबरलेच.
मी तर म्हणलं नाही.
दे.
दूध टाकून ना.
तर आलंय आता पाटणा देवीचं मंदिर.
ए डोगं सारखं काय ना बाई, हे डोगं सारखं आहे ना, पण डोग्याची आठवण आली ना.
थोडं हे
ह्या साईडने जायचं की ह्या?
कुठं नाही गेलं तर तिथेच जाणार.
किती छान आहे वातावरण. तर असे डोंगर आला आता पाटणा देवीचं मंदिर.
मला पुढे जाऊ दे ना, मग पुढं काढा.
वीरू थकली का? चल त्या बाबा वर जाऊन बसले.
चला, फोटो काढला का?
काढला ना
दीपज्योतच आहे नी दोन आहे, या बाजूला एक, या बाजूला.
<laughs> तिथं बघ ना.
ते बघ ना कसे बसले.
उन्हात नाही घालत तिला सावलीत तरी झालं.
पाटणा देवी
ते कुठे ठेवलं पप्पानी?
हा वाव, इथं पण पिल्लू.
हे आहे ना पाटणा देवी.
आज महादेवाने आपल्याला मस्त बोलवलं दर्शन.
तो देवीचा आहे कधी
हा
सरक.
तर आता आमच्या माईने आता दर्शन घेतलं. इथं पिंड आहे महादेवाची, इथं वट्टी भरून राहिलं, इथं दर्शन घेतलं.
पप्पाचा.
नाही, देवाचंच कर फक्त.
अहो पाटणा देवी आहे
पप्पा.
पप्पाचा. तर इकडं असं पाटणा देवीचं मंदिर आहे आणि आत्ताच आमचं दर्शन झालंय. हे बघा, हे पाटणा देवीचं मंदिर आहे इकडं. अरे बाप.
नांदगाव झाले.
तर भरपूर असे लोक येतात दर्शनासाठी.
तर आता आम्ही सपनाच्या म्हणजे घरून निघालो. तर पाटणा देवीचं दर्शन घेतलं आम्ही आता आणि आता आम्ही घरी जाणार. वीरा, वीरू, वीरू, जय जय बाप्पा केला का? हम्म जय जय बाप्पा केला का? जय बोलो बाबाला म्हणा आम्हाला येऊ द्या. बाबाला म्हणा आम्हाला येऊ द्या. म्हण म्हण बाबाला बोलो. मम्मी पप्पा गेले, आपल्याला सगळे सोडून गेले बाई. मम्मी पप्पा सगळे गेले बाई सोडून, आपण दोघीच थांबलो काय? हा बाई काय माणसं आहे, आपल्याला तर येऊन पण द्याय ना. मम्मी बाबा पप्पा सगळे गेले, आपण दोघीच थांबलो बाई. आता काय करायचं वीरा, काय करायचं आता? वीरू, मम्मी पप्पा सगळे गेले, आता आपण दोघीच थांबलो. आता कसं करायचं, काय करायचं आता? हं? आपली चप्पल पण कुठे आहे बाई? बाई आता कसं जायचं ग तिकडं? जातो ना आम्ही तिकडून येतो,
कुठून
कुठून कुठून जायचं?
जागा नाही वाटत.
वर जावं लागेल नाही काय पुढे जावं लागेल.
तर बघा इथं आहे ना इतकी म्हणजे असे वा वानर आहे. आणि मला अश्विनी ते म्हणते मोबाईल ओढून देईन, मोबाईल ओढून देईन, पण तरी माझं चालूच आहे. माझी वीराला दाखवायचं काम. बघ वीरा, बघ काय करते बघ. झालं आता दर्शन, चाललो आम्ही. आणि इकडं खूप वानर आहे. हुशार बघ ना, कॅरी बॅग मधून काढून खाते.
नाही आमच्यातलं आम्ही यांना देतो.
अभिनलाच खाली उतरून देते, काय नाही करते बाई.
नको मला बी वाटत. बाई काय मारलं का बाई तर कोण
रागाला फटकी द्या बरं का निवार.
तिला डेंजर राहते बाई मम्मीला.
निवार हाणतात होता.
सवय मावशीची पिशवी हातातून कशी पिशवी
ते इकडं चालू त्याच्याकडे जवळ सोडून तुम्ही लांब त्याला बसून द्या ना.
एक पुडी तोंडात ठेवली तिने पाय.
तर किती आले पाहिजे? लावा ना, काचा लावा, काचा लावा. किती आले परत मग?
द्या ना पण खायला दिले का?
दिलं ना.
दडा हात जागा जाऊ दे बिचारांना.
द्या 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 अजून.
यांना येईन का तो पडता?
हा येतो फोडतो त्यांना सगळं फोडता येतं.
चपात देऊन टाकू का एक मग?
हा दे दे चपाती दे,
कॅचच घेतला.
हम्म.
मला याच्यातलं चपाती
दे दे
द्या अजून एक आहे ना.
जरा चपात द्या याच्यातलं.
दे चपाती पण.
चल.
तेव्हा कॅच घेते बाई.
कॅश घेते ग.
त्या कुत्र्यांना द्यायला पाहिजे.
उडी मारून घेतला.
चिक्कू बिक्कू आहे ना, द्या ना ते.
त्या-
हा, केळं आहे का?
चिक्कू द्या,
नाही.
त्याची पिल्ल पाय ना, पिल्लू पाय ना पोटाला कसं आहे. पिल्ल पाय त्यांच्या बाल बाल बच्चावाले आहे ती.
चिक्कू पण द्या. कॅच घेते ते.
आजचे गोळा होतील बरं का.
हा वाहू द्या, द्या, काय नाही करते.
हे याच हे लाव झालं.
अरे केळं हा
केळ ते चिक्कू
चिकून ते कुठे आहे ते नाही माहिती, मागे वाटतं पिशवी.
दिलते का तिने?
हा दिसते. हा हाय आहे इधर.
माग काहीच नाही.
ते कुत्रे नाही खाऊन द्यायचे आज. कुत्रे खाऊन नाही देणार त्यांना. कुत्रा आले, जाऊ दे आता, बस
जाते
आले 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 आले.
झालं, नको.
यांना आहे चिकू तसे वाचत
चिक्कू द्या ना, कॅच कॅच करा ना ते.
थांब ना, सफरचंद सफरचंद चांगले नाही का?
घे म्हणायचं, घे. हा चिक्कू देऊन टाका, ते चांदाडाच झालेलं आहे त्यांना.
वासा सुटलाय. तुला खायचा?
त्या
तुला आहे ना केली केळी
ती केळी ठेवली तिला.
त्यांचे बाळ बघ ना ग, बाळांना घेऊन खाते.
आहे. वीराला खरंच किती भूक लागली का, आपलं लक्ष नाही.
धर, एक केळ ठेवू का अजून?
हाय एक ते तेवढे खाणार आहे.
तेव्हा सावधी पाय.
वीराला नाही आवडणार ते केलं केलं.
एक छोट आलं बघा. चिक्कू एक एक फेकायला पाहिजे होता.
पिशवीत दिला घालून.
कुठल्या अशी माती लागली असते. अयो अयो.
चला आता,
त्यांनी गाडीवर थांबला गेला. चला वाजाना पण ते एक धर गेलं.
चला आता.
पाहिले जे असं सगळं काय किती जंगलात राहतं ना, म्हणजे पहिले राजा महाराजच बांधायचे, हे नाहीच राहायचं त्यांच्या आसपास कोणी नाही राहायचं.
हा बाई खरंच. हम्म हे जिंकलेलं बाई त्यांनी सगळं बर का. तर आता आम्हाला वाजले घरी
मंदिराला
हा,
म्हणजे निघाले आम्ही, तर सहा वाजले आणि सूर्य बघा किती मस्त आहे.
गाडी पा.
नस्तनपूर मध्ये आलो आम्ही आता.
कुठं आलो आपण?
नस्तनपूर शनिदेवा,
आपण त्या दिवशी मंदिरात नव्हते गेलो का दर्शनाला?
नस्तनपूर.
शनिदेवांनाच आलो गेलो
इकडे नव्हते गेलो शनी देवाच्या मंदिरात?
केदा आले.
चार
रणखेडा.
नांदगाव सतरा. सहा वाजून एकोणावीस मिनिटं झालेले आणि असं वातावरण झालेलं आहे बाहेर की सूर्य नेमकं झाडांच्या आडा गेला होता असं एकदम.
सूर्याचा शूट घ्यायचा आता नेमका सूर्य आला आला आला. एवढा मस्त मोठा दिसतोय ना बार.
हा ना, लय भारी दिसतोय.
वातावरणच लय खास झालंय.
एकदम नुसतं सोनेरी सोनेरी.
हळूहळू हळू तर दिसूच एवढा मोठा राहायचा व्हिडिओ एवढा नाही दिसत.
बाई तुमच्या ह्याच्यात किती भारी दिसतो, माझ्या ह्याच्यात तो काहीच.